हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर स्वातंत्र्य दिनाच्या आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. त्याला चला तर मला कामं आवरायचे, तर स्वयंपाक झाला आहे, भांडी पण झालेत, पण मेन करून देवपूजा राहिली आहे ती करायची. तर ती सगळं काढले मी तिथलं, धुवून टाकले, तर सुकायला टाकून येते. तोपर्यंत देव वगैरे पुसून तोपर्यंत ते सुकून जाते. तर चला आपण जाऊया. आणि आज सकाळ सकाळी पावसानं हजेरी लावली, पाऊस यायला सुरुवात झाली. कपडे वाळायची बंब असं होतं, माझ्या आधी निघाली. तर कपडे धुवून आणलेत बाहेर तवा सुकायला. आणि ना मी काल इथलं पुसून घेतलेलं तुम्हाला माहीत आहे. आणि सकाळी सगळं पाणी इथपर्यंत आलं होतं, म्हणजे गाड्या वगैरे धुवायचे चालेल त्यामुळं. तर काय धुवून पुसून काय अर्थच नसतो बघा. हे चल पिशवी घे, चल चिमट्याची पिशवी घेतली का? काय पोरगी ना, मी आंघोळ करत होते तोपर्यंत बघा तिला म्हणलं की बाळा कशाला हात लावू नको, तुझी तू खेळत बस, खेळत बस म्हणलं, म्हणून हिनं तिची खेळणी काढून मांडले तर इकडं पण काढलेत. काय सांगायचं राहिलंच नाही तिला. तर चला आता जाते मी कपडे सुकायला टाकते. आज साडी घातली, आवडते घालायला पण नको नको वाटतं रोज रोज काय घालायचं. कधी नवत घालण्यात जी मजा असते ना ती रोज घालण्यात नसते. तर झालेत माझे कपडे सुकायला टाकून. चला आता. तर इथं माझी रांगोळ वगैरे काढून झाली, देवपूजा पण करून झाली. इथे एक मी धूप लावलाय. देवपूजा पण करून झाली. वरती चढून दाखवते तुम्हाला. आणि ना माझा कळश म्हणजे मी केलेली स्थापना ना त्या मम्मीच्या तिकडे जाताना ती काढावं लागेल, तर आता मी डबल करून घेतले. स्वामींचं तोंड दिसत नाहीये. आणि आता वाजलेत पावणे तीन. आता तुम्ही म्हणताल एवढं उशिरा कोण देवपूजा करतं. आज मला माहितीच नव्हतं गोकुळाष्टमी आहे म्हणून. जेव्हा मला बहिणीचा कॉल आला की आज उपवास पकडलाय का नाही, तर मी म्हटलं आज कशाचा उपवास, मग मला कळलं आणि मग मी तयारीला लागले. म्हटलं आता चला आज उपवास पकडते, तर आज शुक्रवार पण होता, तर कळश स्थापना पण करून टाकते. मग ते पण करून टाकलं आता. तर काय करू, खिचडी बनवू का नको असं झालं. सकाळ त्यांना एक पाण्याचा घोट पण घेतला नाही मी, पण असं मला काहीच वाटत नाही की मी सकाळ धरणं जेवले नाही आहे काय, काहीच नाही वाटलं.
तिला भूक लागली तर तिला काहीतरी देते आणि कपडे सुकले असतील ती काढून आणते. काय देऊ सांग? भाजी आणि चपाती, मेथीची भाजी देऊ? खिचडी आता नाही करणार, आता ती म्हणायला लागली खिचडी करा. आता तीन वाजलेत, थोड्या उशिराने चार पाच वाजतेला, आणि थोड्यासाठी कशाला खिचडी बनवू. केस पण विंचरले नाही ती, आता ती विंचरते केस.
आंघोळ नाही का केली?
आंघोळ केली तर
मग तसं का किटली नाही बनवणार ती?
अरे बाळा थोडा टाइम राहिलाय, संध्याकाळी बनवायचे तर डायरेक्ट, थोड्यासाठी कशाला.
थोड्यातलं म्हणजे बनवू की खाऊया, झोपू उठल्यानं वर.
हम्म. होय, घरात ना लय प्रसन्न वाटते देवपूजा केल्यानंतर ना. धूप पूर्ण घरभर झाली आहे, दूर दूर दिसतंय तुम्हाला. दिसतोय का नाही तुम्हाला माहित नाही, पण मला तरी दिसतोय. खा आता चपातीने. रांगोळी नव्हती माझ्याकडं, रांगोळी त्यांनी दिली, म्हणजे दुसरं कलर होतं पण पांढरी कलरची नव्हती. छान दिसते, पहिल्यांदाच इथं मी केलं. मला नाही करू वाटत इथं जातं सगळी मुजवून भिजवून टाकायचं पराक्रम, पोरं लय खतरनाक आहे तिथली. खिचडी बनवून झाली, खाऊन पण झाली. तर सोनू झोपली होते, तिला खायसाठी उठवलं मी, कारण ती माझ्या मागं लागली की मम्मी बनव बनव. मी टाळलं पहिल्यांदा, पण नंतर म्हटलं की नाही बनवलं पाहिजे. बनवली तरी त्यातलं पण एवढी उरली आहे, त्याला झाकून ठेवते, कारण संध्याकाळी काय बनवत नाही बसणार मी. तर खिचडी आता भरून ठेवते. आता आता थोडी राहिली आणि संध्याकाळी असं पण आता पाणी पिऊन पिऊन पोटाचं हे होणार आहे, तर जाऊ दे म्हणतात. आता बघता बघता चार कधी वाजले समजलं पण नाही. दोन दिवस झाला, अख्खा दिवस माझा सगळा कामातच जातोय. आता अजून दुकानाला जायचं आहे. सोनूनं पेन्सिल हरवली या शाळेत आणि उद्या शाळा आहे, त्यामुळे आता ते सगळा अभ्यास करून घेतला पाहिजे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. छोटासाच झाला आहे, आता पर्याय नाही आहे माझ्याकडं. आता पुढं काय घेण्यासारखं पण नाही आहे, म्हणजे आहे थोडं, पण काय कंटिन्यू करू ना, कारण आता मला केस वगैरे विंचरायचं आणि नंतर ना एडिट वगैरे या सगळ्या गोष्टी असतातच. जो पार्ट घ्यायचा आहे तोच घ्यायचा, नाही घ्यायचा तो नाही घ्यायचा, असं सगळं. हे बघा केस जवळून बघा, दिसतेत का नाही काय माहिती, लय गळतेत, पाणीच विचित्र आहे तर काय करणार आहे. बघा तुम्हाला एक दोन दिसत असतील, सहा सात तरी असतील. मुळापासून सगळे केस निघते ते मुळापासून.
काय करायचं आता, जाऊ द्या. आता मॅडमला पण झोपवते थोडा वेळ आणि नंतर ना आम्ही दुकानाला जातो. आणि सोनूला ना एक सरप्राईज असणार आहे तुमच्यासाठी, सोनूसाठी, सगळ्यांसाठी. हे तिला पण नाही माहिती. लय मोठं सरप्राईज देणार आहे मी सोनूला. चला जाऊ द्या, ती रुसले माझ्यावरती, काय बोलणार नाही या. सकाळी म्हणजे आज पंधरा ऑगस्ट होता, तर सकाळी इतकी गडबड झाली होती का नाही, मला डबा पण बनवायचा होता, हिला सातला जायचं पण होतं आणि माझी पण वेगळीच कामं असते ती पण, त्यामुळं मी काय ते शूट घेतलं नव्हतं. म्हणजे मोबाईल कुठं हेच मला माहीत नव्हतं, तर शूट घ्यायची लांबचीच गोष्ट आहे. तर सॉरी, एक फोटो काढला आहे तेवढा सोनूचा, ती पण घरी आल्यानंतर ना, शाळेत जाताना नव्हता काढला. तो फोटो आहे जो थंबनेलला असेल किंवा तुम्ही बघितलाच असेल पुढे मग कुठेतरी. तर चला आता केस वगैरे विंचरते आणि थोडं पडते, कमराला आराम देते. कंबरची वाट लागल्या दिवसभर फक्त असंच, म्हणजे काम थोडंसंच आहे पण उरकत नाही असं झालं आहे मला. असं नाही की लय काम आहे म्हणून. आता सगळ्यांचं असतात कपडे भांडी धुणं हे सगळं मला आहे, झाडून पुसून घेणं हे सगळं, पण मला काम करायला वेळ होतो या, स्वयंपाकाला वेळ हो वेळ होतो आहे, त्यामुळे पुढच्या कामाला पण वेळ होऊन जातो आहे. तर चला जाऊ द्यात, बाय बाय. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब, एक लाईक, एक कमेंट आणि पुन्हा एकदा तुम्हाला गोकुळाष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. बाय.